बॉस आयर्नमॅन असेल तरच तो लीडरशिप करू शकतो. श्री रेणुका माता मल्टीस्टेटचे चेअरमन डॉक्टर प्रशांत भालेराव हे गोल्डमॅन आहेत, त्यामुळे संस्थेला उज्ज्वल असं भविष्य आहे, असं प्रतिपादन मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीमधील प्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगांवकर यांनी केलंय. श्री रेणुका माता मल्टीस्टेट सोसायटीच्या वार्षिक गुणगौरव सोहळ्यामध्ये वर्षा उसगांवकर बोलत होत्या. अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा फाटा इथे स्वमालकीच्या श्री रेणुका माता रेस्टॉरंट आणि रिसॉर्ट येथील हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात मंचावरती संस्थेचे चेअरमन डॉक्टर प्रशांत भालेराव, तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ शास्त्री, शेवगावचे माजी नगराध्यक्ष सुभाष घोडके, साहित्य परिषदेचे जयंत येलुलकर, ज्येष्ठ पत्रकार अनिरुद्ध देवचक्के तसेच सी 24 तास राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिल जाधव तसेच संपादक वसंतराव झावरे आदी उपस्थित होते. अभिनेत्री वर्षा उसगांवकर बोलताना पुढे म्हणाल्यात की समाजाची सेवा हीच खरी भक्ती आहे आणि तसेच आपले कुटुंब आहे असं मानून माणसाच्या चुका दुरुस्त करून त्यांना प्रोत्साहन देण्याची वृत्ती ही डॉक्टर प्रशांत भालेराव यांच्यामध्ये आहे.
तर मंचावर बसलेले सगळे मान्यवर, सगळेच मान्यवर आहेत आणि सर्वे सर्वा आजच्या कार्यक्रमाचे श्री प्रशांतजी भालेराव, तसंच महाराज आदिनाथ शास्त्री महाराज. खरं म्हणजे आमचं उसगावचं ग्रामदैवत आहे, त्याचं नाव आदिनाथ आहे. तर अतिशय छान हे नाव ऐकत आणि त्या मूर्तीला बघत बघतच मी मोठी झाले. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला रामकृष्ण हरी. आणि तुम्ही छान समर्पक शब्दात आपलं भाषण मांडलं इकडे. आणि ज्यांना ज्यांना ही पारितोषिकं मिळाली आहेत त्यांचं सगळ्यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करते. आणि मगाशी कोणीतरी भाषणात म्हणालं तसं की मराठी माणसांना योग्य ते प्रोत्साहन दिलं आणि अशा प्रकारचं प्रोत्साहन जसं नेहमीच टाटा ग्रुपने दिलेलं आहे, कारण टाटायन मी वाचलेलं आहे, त्याची अनेक पारायणं केलेली आहेत, गिरीश कुबेराने जे लिहिलं आहे आणि ते वाचून मी थक्क झाले, ज्याप्रमाणे ते आपल्या परिवाराला बघत होते आणि बघत आहेत, तर आणि पुढेही बघतील असं मला वाटतं. त्या पद्धतीनेच तुम्ही इतक्या तरुण वयात तुम्ही हे करता. खरं म्हणजे तुमचं खूप तरुण आहे, तुम्ही माझ्यापेक्षा खूप लहान आहात, पण तुमची खरंच कीर्ती महान आहे आणि ती अजून महान होणार आहे तुमची कीर्ती. आणि तुम्ही देवाची इतकी भक्ती करता आणि मुख्य म्हणजे देवाची भक्ती करून काही होत नाही, समाजाची भक्ती केली पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे, तीच खरी भक्ती आहे असं मला वाटतं. कारण अनेक संस्थानं आहेत. आत्ता आमचं बोलणं चाललं होतं, ते म्हणाले शिर्डीला तुम्ही जाता का, लालबागच्या राजाला वगैरे वगैरे, तर तिथे जाऊन आपल्याला काही देव भेटणार नाही.
मुख्य म्हणजे समाजसेवा आहे. कारण माझे वडील गोवा राज्याचे मंत्री होते आणि माझं वय त्यावेळेला खूप लहान होतं, त्यावेळेला मला राजकारणाची समज नव्हती, पण त्यांची समाजसेवा मी पाहिलेली आहे. अगदी डिटॅच्ड राहून आपल्या संपत्तीकडे बघणं, आपल्या पदाकडे बघणं, आपल्या अधिकाराकडे बघणं, अशी फारच तटस्थ माणसं राहू शकतात, नाहीतर सगळे त्या पदामध्ये वाहून जातात. आमच्या ह्या अभिनय क्षेत्रात सुद्धा असंच आहे. आम्ही हळूहळू बरेच जण आमच्या इथे नतमस्तक झाले, पाया पडले. आता महाराजांच्या पाया पडले, प्रशांतजींच्या पाया पडलं ते ठीक आहे, मला फारच ओशाळल्यासारखं वाटलं. आणि मला असं वाटतं की मी काही डेमिगॉड नाही आहे, मी काही देव नाही आहे, त्यामुळे देवाच्या त्यांनी पाया पडावं, त्याला नतमस्तक आपल्या आईवडिलांच्या पाया पडावं, कारण ते त्यांच्या देवाच्या ठिकाणी त्यांना असावेत आणि असतातच. कारण आपल्या भारताची संस्कृतीच ती आहे, वसुधैव कुटुंबकम. खरं म्हणजे सगळं जगच आपलं कुटुंब आहे आणि त्याचप्रमाणे आपण ती भावना नेहमीच ठेवली पाहिजे. प्रशांतजींचे उद्गार मी बारकाईने ऐकत होते. He is a task man, he is a task master, iron man म्हणतात तसं. ते म्हणाले की मी जेव्हा ताकीद देतो की हेड ऑफिसमध्ये तुम्ही मला रिपोर्ट करा, तेव्हा मी नसतोच. आणि बरोबर आहे, हेनरी फोर्ड असंच करायचे. ली आयकोका यांचं मी एक ऑटोबायोग्राफी वाचली आणि ते ली आयकोका त्यांचे सहकारी होते, त्यांना ते हँडल करायला लावायचे. He used to ask him to fire the people, कारण तो डर्टी जॉब ते करायचे. तर ते म्हणायचे, त्यांचा नेहमी आक्षेप असायचा की मी हा डर्टी जॉब का करावा, पण ते महत्त्वाचं आहे. बॉस नेहमीच त्याच्या आड असतो, पण त्याचे शब्द, त्याचा जो निरोप आहे तो काय आहे ते समोरच्याला कळतं आणि त्यामुळेच ती जरब असते. तर हे मला तुमचं जे तुम्ही सगळ्यांना सांगता, कारण शिस्त ही आपल्या देशात खूप कमी आहे. Professionalism, I am sorry to say, पण प्रोफेशनलिझम जवळजवळ नाममात्र आहे. हातावर मोजण्या इतकी माणसं प्रोफेशनली वागतात. आमच्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तेच आहे.
तर यावेळी श्री रेणुका माता मल्टीस्टेटचे चेअरमन डॉक्टर प्रशांत भालेराव यांनी म्हटलंय की शहाणे इतिहास वाचतात आणि वेडे इतिहास घडवतात. संस्थेच्या सेवकानं प्रोफेशनलपणा अंगामध्ये भिनवायलाच पाहिजे.
आता दिघेताईंनी एक गोष्ट सांगितली की मी शांत स्वभावाचा आहे. या लोकांना जादा माहिती माझ्यापेक्षा मी किती शांत आहे हे माझ्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला माहिती आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये फार सांगायला नको आहे. नाही, आज तर तसा शांतच आहे मी. तर वर्षातला एकच दिवस असतो की जो तुमच्याबरोबर हसत खेळत आपला जात असतो. इतर दिवशी तर चालूच असतं आपलं.
या कार्यक्रमाला आपण आज 21 वर्ष पूर्ण करतोय. पहिल्या वर्षापासून आपण हा उपक्रम राबवला होता आणि आपली पहिल्यापासूनची एक पॉलिसी आहे की ज्याच्यामधनं आपण जे चांगलं काम करतील त्यांना मी डोक्यावर घेतो आणि जे काम चांगलं करणार नाहीत त्याच्यातही दोन प्रकार आहेत. तुम्ही सगळे आपल्या कॉन्फरन्सला असतातच दर महिन्याला, आमच्या वर्षात एक 3 महिन्यातून एक मिटिंग असते आमची आणि त्या मिटिंगमध्ये सगळ्यांशी वन टू वन मी बोलत असतो, कारण स्टाफ जादा असल्यामुळं माझा फार ह्या लोकांशी डे टू डेमध्ये संपर्क येत नाही. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपली एक पॉलिसी आहे, चांगलं काम केलं 100% तुम्हाला त्याच्यामधनं बेनिफिट मिळणार आहे. आता बऱ्याच जणांचे ज्यावेळेस ते पॉईंट निघतात त्यावेळेस फोन येतात, ॲडमिनला येतात, नितीन साहेबांना येतात, मोरे साहेबांना येतात, साहेब मी एवढं चांगलं काम केलं मला का बक्षीस नाही? तुम्हाला सर्वांना माहिती आहे बक्षीस द्यायची आपली एक पद्धत आहे. ती पद्धत मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, परत एकदा सांगतो. दर आठवड्याला तुम्हाला जे पॉईंट्स मिळतात ते पॉईंट्स वर्षाच्या शेवटी 31 मार्चला आपण बेरीज करतो आणि त्याच्यानंतर तुमचं बक्षिसाचं ठरतं की कोणाला द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही. एखाद्या शाखेचं डिपॉझिट वाढलेलं आहे परंतु पॉईंट कर्मचाऱ्यांमध्ये डिवाइड झालेले आहे, तर मला नाही वाटत त्याला बक्षीस मिळेल, कारण पॉईंट्स वेगवेगळ्या लोकांना मिळालेले आहेत. मग त्यांच्या शाखेतल्या कर्मचाऱ्यांना इंडिव्हिज्युअल काहीतरी मिळू शकतं किंवा शाखा लेवलला काहीतरी मिळू शकतं. त्यामुळं एक पॉईंट तुम्ही क्लिअर करा की आठवड्याचे जे पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स आपल्याला किती मिळाले ॲडमिन तुम्हाला सांगत असतं आणि तुम्हाला स्वतःलाही ते माहीत असतं, तुम्ही स्वतःच ते पाठवत असतात. आणि वर्षाच्या शेवटी ती बेरीज करत चला किंवा ॲडमिनला विचारत चला की साहेब माझे पॉईंट्स किती झालेले आहेत, म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल. आणि हे मी कोणासाठी सांगतोय, ज्याला काम करायचं, बरोबर गाडे साहेब, ज्याला काम करायचं त्याच्यासाठी. आज आपण 21 वर्ष पूर्ण करून 22व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. ह्या इन्स्टिट्यूटमध्ये 20,000पेक्षा जास्त लोक आले आणि गेले, परंतु ठराविक लोक 1000, 700, 800, 1000 लोक असतील की जे रेग्युलर आपल्याबरोबर काम करतायत, बाकीचे आले आणि गेले. याचा अर्थ एक तर आपण त्यांना समजून घेतलं नाही किंवा त्यांनी आपल्याला समजून घेतलं नाही. त्यामुळं माझा प्रत्येक वेळेस तुम्हाला आग्रह असतो की तुम्ही व्यवस्थित काम करा. काही अडचण आली तर ते डिस्कस करत चला. प्रत्येक अडचणीला एक सोल्युशन असतं. परंतु प्रॉब्लेम काय होतो आपल्या याच्यामध्ये, मी हे तुम्हाला तुमच्या क्वार्टर मीटिंग्समध्ये पण सांगत असतो. तुम्ही काम केलं 100% तुम्हाला यश मिळणार आहे. ज्यांना अपयश मिळतं त्याचे दोन कारणं असतात. पहिलं कारण असतं की काम न करण्याची प्रवृत्ती, त्याला कोणीच काही करू शकत नाही. दुसरं कारण असतं तो काम करतो परंतु त्याला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. ह्या दुसऱ्या कॅटेगरीसाठी मी आणि माझी पूर्ण टीम हेड ऑफिसची काम करत असते. मित्रांनो, रेणुका माता ग्रुप हा फक्त आता एका बँकिंग क्षेत्रापुरता मर्यादित नाही आहे, हा इंटरनॅशनल लेवलला पोहोचलेला आहे. आपलं एक कन्सल्टिंग फर्म आहे जी न्यूझीलंडच्या ऑकलंडमध्ये आहे. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, 100 मिलियन डॉलरचे पुढचे प्रोजेक्ट मी कन्सल्ट करतो, म्हणजे साधारणतः 1000 कोटीच्या पुढच्या प्रोजेक्टला आम्ही फायनान्स करतो. त्याचीच एक ब्रँच आपली ऑस्ट्रेलियामध्ये पर्थला आहे. आपल्या दोन कंपन्या आहेत, त्या दोन कंपन्या आफ्रिकेमध्ये आहेत, दारे सलामला एक ॲग्रिकल्चरमध्ये आणि दुसरी गोल्ड माइनमध्ये. आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला मेन ब्रोकर आहोत. जे HDFC securities असेल, SBI securities असेल, मोतीलाल ओसवाल असेल, या पद्धतीचे जे ब्रोकर आहेत भारतात काम करत, त्यासारखीच आपली एक सिस्टर कन्सर्न एक आपली इन्स्टिट्यूट आहे जिचं नाव आहे रेणुका माता सिक्युरिटीज. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, तुम्हाला सर्वांना NCTमध्ये तो पॉईंट आहे की जर तुम्ही डीमॅट अकाउंट उघडले तर तो पॉईंट आपण ग्राह्य धरतो. त्याचबरोबर आपली एक IT company आहे जी पुणा बेस आहे. जसं वीणाताईंनी सांगितलं की आपलं एक प्रोडक्शन हाऊस पण आहे आणि त्या प्रोडक्शन हाऊसमधनं आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मालिका आणि मूव्हीज बनवत असतो. रिसेंटली वीणाताई अपडेट नाही आहेत, रिसेंटली अमिताभ बच्चन आणि तमन्ना भाटियाला घेऊन आपण एक मूवी कंप्लीट केलेली आहे जिचं नाव नाईस टू मीट you आहे, जी उत्तर प्रदेश सरकारच्या टुरिझम डिपार्टमेंटमार्फत आपण ती केलेली आहे. आपला जो परिवार आहे हा परिवार म्हणजे डायरेक्टली 2500 आणि इनडायरेक्टली जवळजवळ 10,000 12,000 लोकांचा आपला परिवार आहे.
आता 60 लाख रुपये खर्च करून 60 लाख तुमचे बक्षिसं झाले, हे बाकीचा खर्च वगैरे धरला तर अजून 20-25 लाख म्हणजे 1 कोटी रुपये खर्च हा दरवर्षी आपण तुमच्यावर करत असतो. याचं एकमेव कारण आहे की 100% ज्यांनी काम केलं आहे त्याला तो बेनिफिट मिळणं गरजेचंच आहे आणि तो त्याला मिळालाच पाहिजे. कारण ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रेशराईज करून प्रेमाने काम करायला भाग पाडत असतो, त्यामध्ये तुमचा 100% अधिकार आहे की तुम्ही त्या बक्षिसाला पात्र व्हावे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, यावर्षी आपले 12 लोक श्रीलंकेच्या टूरवर चाललेले आहेत. मग आता काय फरक आहे त्या लोकांमध्ये आणि तुमच्यामध्ये? सर्व प्रकारच्या सुविधा ह्या तुम्हाला सर्व ब्रँचेसमधनं उपलब्ध आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर सेम आहे. मग एक ब्रँच काम करते आणि दुसरे ब्रँच काम करत नाहीत, कशामुळं करत नाही आहे? त्यामुळं हा पूर्ण आपल्या आकलनाचा विषय आहे. आता ह्या गोष्टी ज्या आपल्या मीटिंगमध्ये होतात त्या मीटिंगच्या विषयी आज या आनंदाच्या प्रसंगी मला रिपीट करायच्या नाही आहेत. परत तुम्ही मी भेटणारच आहोत पुढच्या महिन्यापासून, जर तुम्ही राहिले तर.
दरम्यान संस्थेच्या वतीनं वैयक्तिक तसेच सांघिक लाखो रुपयांची रोख बक्षिसांचं वितरण यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट शाखेचा प्रथम पुरस्कार पाथर्डी शाखा, द्वितीय शाखा शेवगाव शाखा आणि तृतीय शाखेचा पुरस्कार हा तिसगाव शाखा यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष पांडुरंग देवकर तसेच मंगलताई भालेराव, जयंतीताई भालेराव, संचालक विष्णुपंत भालेराव, ॲडव्होकेट नितीन भालेराव, CA Purushottam Bajaj, ज्येष्ठ पत्रकार आबा लोंढे यांसह ग्राहक हितचिंतक नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वर्गीय चंद्रकांत भालेराव, स्वर्गीय योगेश भालेराव यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये अधूनमधून ट्रॅकवरती सुंदर अशी गीतं गाण्यात आली आहेत. यावेळी प्रास्ताविक अनिरुद्ध देवचक्के यांनी केलंय, तर जयंत येलुलकर, संपादक वसंतराव झावरे आदींची भाषणं यावेळी झाली आहेत. महेश दाने, सी 24 तास, अहिल्यानगर.